हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर आता आपले उन्हाळे पदार्थ झालेले. आता एवढे दिवस भरपूर आराम केलं. उन्हाला बघून बघून तसं तर भीती वाटत आहे ॲक्च्युली, एवढं ऊन आहे बापरे, असं वाटते कोण जाणार एवढं उन्हामध्ये. पण हां, सकाळी लवकर उठून थोडंसं केलं ना तर तुमचे पदार्थ नक्की बनणार आहेत, कारण आपल्याला वर्षभर खायला पाहिजे. तर उन्हाला बघून जर घरी बसलं तर खायला कसं भेटणार आहे. आपल्याला लवकर उठून थोडंसं आहे ह्याच्यामध्ये म्हणजे <laughs> कसरीचं काम आहे खूप, तरी पण आपल्याला करावं तर लागणारच आहे. तर थोडंसं सकाळी लवकर उठून जर केलं ना तर सकाळी मग जास्त ऊन पण नसतो, काही नाही, मस्त होऊन जातं. मी पापड केले, खूप छान असं वाटलं मला, कारण जास्त ऊन होतं काही नाही आणि लवकर उठून केला होता, मग त्याच्यामुळे काही वाटलं नाही, नाहीतर मग खूप जास्त हाल झाले असते. पण ते पण मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे की जर ऊन असलं तरी मग तुम्हाला काय करायचं किंवा कसं करायचं. तर आपण आता साबुदाण्याचे पळी पापड करणार आहे. तर रात्री भिजू घातले मी, किराणा आणला, सगळे आणलेले किराणा आता फक्त बनवायचं काम आहे आणि आता मी कंटिन्युअस बनवणार आहे. मस्त लवकर बनवू, म्हणजे पुढच्या एप्रिल महिन्यामध्ये स्वामींचा प्रगट दिवस आहे, मग आपल्याला पारायणा वगैरेला बसावं लागणार आहे. चला ठीक आहे, मी तुम्हाला साबुदाण्याची रेसिपी सांगणार आहे. तसं बोलायला गेलं तर गोष्टी भरपूर आहे. तर मी 2 किलोचे हे साबुदाणा घेतलेले, 2 किलो डब्यानी मापून घेतला, कारण मी 4 किलो 5 किलो आणले होते त्यांनी. तर 2 किलो काढून घेतला आणि तो एका पात्रामध्ये काढून घेतला. ह्या बघा, हे जे टप आहे ह्याच्यामध्ये मी पीठ टिंबते, तर ह्याच्यामध्ये मी मोजून घेतला. तो एक डबा भरला माझा, म्हणजे एक पतीला म्हणा काही म्हणा, तर त्याच्यामध्ये मी एक पतीला शाबू टाकला आणि 1-1.5 पतीला पाणी टाकलं रात्री भिजवताना, आणि तो छान भिजून गेलेले आहेत अख्खे, छान मस्त भिजले ना शाबू, मग आपले जे पापड आहे ते पण छान असे फुगून येतात लवकर. मग ते भिजू घातलं म्हणजे एक पतीला, आता साबुदाण्याची व्हेरायटी वेगळी असते, कोण एका साबुदाण्याला जास्त पाणी लागतो, पण ठीक आहे, साबुदाण्याला पापडाला थोडं जास्त पाणी झालं तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी तर शिजवायचंच आहे ना. मग रात्री मी एक पतीला पाणी भिजू घातले साबुदाणा आणि 1.5 पतीला पाणी टाकले आणि ते भिजू घातले. आणि ह्याच्यामध्ये जर टाकताना मी 3 पतीला पाणी टाकलेलं आहे, ह्याच्यामध्ये एक पतील्याला 3 पतीला पाणी ठेवलेलं आहे आणि नंतर मग ते पाणी तापून काढून घेतलेलं आहे पाणी, म्हणजे जेणेकरून थोडंसं जर आपल्याला एक्स्ट्रा लागलं तर आपण वरून टाकू शकता. तसं तुम्ही काय करा की एक पतीला आहे ना तर रात्री भिजवताना त्याला पाणीमध्ये भिजू घाला आणि नंतर दुसऱ्या दिवशी 2 पतीलामध्ये त्याला 2 पातेला पाणी मोजमाप घेऊन एक पतील्याला 2 पतीला पाणी टाकून ठेवा. जर तुम्हाला वाटलं की नाही अजून पाणी लागणार आहे पापडसाठी, तर बाजूच्या शेगडीवर परत थोडंसं पाणी ठेवून तुम्ही गरम करून त्याच्यामध्ये टाकू शकता, तसं काही नाही, कारण साबुदाणा आहे चांगलं शिजवावं लागणार आहे. मस्त सकाळी मी 6 वाजता एक उठले होते आणि एवढं 2 किलो पापड आहे मला बरोबर 1 तास लागून गेला पूर्ण. एकतर उकळ यायला, उकळ येत नाही लवकर पाणीला, तर एकतर पतीला माझा मोठा आहे आणि 2 किलोच्या पापडाला लागूनच जातात. तो तुम्ही बघा किती भरून गेलेला होता, टम्म भरलेला होता, थोडंसंच कमी होता. म्हणजे एक 75% जो पातेला आहे ना मोठा, त्याचं पूर्ण भरलेला होता 75%. आणि मीठ मी थोडंसं चवीसाठी टाकते, जास्त नाही, कारण आता ह्याच्यामध्ये ना तुम्ही ना आलू खिसून पण टाकू शकता. जर तुम्ही आलू खिसून टाकणार असाल ना, ह्याच्यामध्ये कोणी तिखट म्हणजे हिरवी मिरची आणि आलू वगैरे पण टाकतो, तर तसं तुम्हाला टाकायचं असेल, जेव्हा पाणीला आपण उकळ यायला ठेवतो ना त्याच वेळेला आपल्याला बटाटे टाकलं तरी काय हरकत नाही, नाहीतर उकळ आल्यावर पण आधी बटाटे टाकून शिजून घ्या, त्याच्यानंतर मग तुम्ही शाबू टाका, कारण शाबू भिजलेले असतात आपले आणि जे बटाटे आहे ते कच्चे राहतात त्याच्यामुळे. तर त्याचं किस सगळं जर टाकायचं असेल तुम्हाला किस टाकून पण करता, पण मी सहसा नॉर्मल एकदम शाबूचेच प्लेन पापड करते, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त मीठ राहतं, दुसरं काही नसतं. मग ते लेकरांना आवडतं माझ्या, त्याच्यामुळे मग मी तेच करते आणि बटाटा नाही टाकत मी. तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाकू शकता, मीठ हिरवी मिरची पण टाकता याच्यामध्ये, तिखट पापड पण करता, ते पण करू शकता. आता ह्याच्यामध्ये बघा जेव्हा शिजून बघितलं ना की थोडंसं घट्ट वाटू राहिलं आहे मला, तर म्हणलं की थोडंसं अजून पाणी मी गरम करून टाकून दिले, किंवा मी आधीच काढून ठेवलेलं होतं ते पाणी टाकलं, परत अजून मला लागतं, कारण ते जे आहे ना घट्ट झालेलं आहे. आणि जर आत्ताच आपलं पेज जे आहे ते जर घट्ट झाली तर आपल्याला वरती गच्चीवर टाकताना तर ते अजून घट्ट होईल, कारण जसं जसं साबुदाणा थंड होत जातो ना तसं तो घट्ट होत जातो. मग आपल्याला पळी पापड कसं टाकायचं आहे, पळी पापड तर थोडंसं पातळ असायला पाहिजे, जेणेकरून फक्त चम्मचने आपल्याला टाकलं की तो आपोआप पसरायला पाहिजे, मग आपल्याला त्याच्यावर फिरवायची गरज नाही. जर फिरवलं तर पापड तुमचे खूपच पातळ येणार आहे आणि ते काढताना तुटतील, तर असं करू नका. हे बघा 75% पातेलं जे आहे ते पूर्ण भरलेलं आहे, फक्त थोडंसंच कमी राहिलेलं आहे. आणि आता ह्याची जी कन्सिस्टन्सी आहे ना, पातळ कसं कळणार तुम्हाला की शिजलेलं आहे आपलं शाबू, तर शाबू एकदम शिजला ना, जेव्हा पाणी तुम्ही ठेवता ना, म्हणजे जेव्हा सुरू सुरूला तुम्ही पाणी टाकल्यावर बघा किती पांढरं शुभ्र पाणी दिसत होतं, एकदम पांढरं, म्हणजे काहीच दिसणार नाही. आणि जेव्हा शिजलं ना मग शाबू शाबू चांगलं तुम्हाला दिसून येईल. आणि तो पाण्या एक वाटी तुम्हाला दिसते का तेव्हा का शेगडीसमोर, म्हणजे ते तुम्हाला दाखवण्यासाठीच मी ठेवलेलं आहे. तसं तर मला बघूनच कळून जातं की पापड शिजलेलं आहे, कारण आता दरवर्षी करते म्हणून काही वाटत नाही. तर थंड पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही जे शिजलेलं शाबू आहे ते त्याच्यामध्ये थोडं टाकलं आणि ते एकत्र गोळा झालं की तुमचे पापड तयार आहेत. जर तो पसरत गेला म्हणजे तुमचं पापड अजून तयार नाही आहे, हे असं तुम्ही समजून घेऊ शकता. तर पतीला तसं खूप जड होता, उचलत नव्हता, त्याच्यामुळे मग मी काय केले की एक हे छोटे जे पतीला आहे त्याच्यामध्ये काढून घेतलं आणि मग दुसरं उरलेलं घेऊन आले, कारण त्याचे पप्पा गेले होते वॉकिंगसाठी, मग काढून देणारा कोणी नव्हतं आणि लेकराला उठवले मी, कारण तो एकच पुरत नव्हतं ते.
पिशवी. त्याच्यामुळे मग ताईकडून, जे माझे जाऊ राहतात त्यांच्याकडून एक आणायला लावले श्रीला. आणि मग मी मस्त टाकून घेतले. एकटेच मस्त बसले होते. थोडंसं ऊन बी आलं ना तर तिकडं सूर्य पाठीला ऊन लागू द्यायचं, असं करून तिकडं तोंड करून बसायचे, जेणेकरून ऊन तोंडाला लागणार नाही आणि तुमची पाठ मस्त शेकून जाईल असं. पण माझं 8:30पर्यंत मी खालीच होते. तर 6 ते 8:30 म्हणजे 2-2.5 तासामध्ये माझं शिजवून आणि मी एकटी टाकले होते, त्याच्यामुळे एकटीला टाकणं वगैरे सगळं होऊन गेलं. तर 8:30 8 वाजता मी खाली होते, त्याच्यामुळे जास्त ऊन लागलं नाही. आणि पाठ तिकडं करून बसले होते, मस्त लागलं. आणि पापड एकदम भारी झालेले, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब.